बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या माणसाला जीवनात आलेली व आलेली नाती गोती व येणाऱ्या माणसाचे मन जिंकता येतात, तोच माणूस त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यशस्वी होऊ शकतो. बांधवांनो, ज्या माणसाला त्याच्या जीवनात आलेली नाती गोती व येणाऱ्या असलेल्या माणसाची मन जिंकता येतात, तो माणूस त्याच्या जीवनात व कार्यात सुद्धा यशस्वी होतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील एका समाजातील दोन मुले हे हुशार होते आणि त्यांचे घरसुद्धा जवळजवळ होते, परंतु त्याची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. परंतु एका स्वभाव कसा होता, प्रत्येकाशी तो प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं व वर्गात सुद्धा हुशार होता. आणि एक मात्र वर्गात हुशार होता, परंतु त्याचा स्वभाव असा नव्हता, तर तो म्हणजे तो कोणाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं व कोणाचं मन जिंकत नसे. ये रे जाय रे का रे असं तसं म्हणजे ते त्याच्या तो घमंडीत राहत होता. आणि दुसरा मात्र एकमेकाच्या दुःखात सुखात ते सगळ्यात सहभागी होत होता. जो हुशार होता, जो समजा हुशार होते दोघे बी, मात्र त्यातला जो हुशार होता, पहिला होता, तो नोकरीला लागला, परंतु नोकरी सरकारी नोकरीला लागला, परंतु तो वरच्या पोस्टवर गेला नाही. ज्या पोस्टवर नोकरी लागला त्याच पोस्टवर त्याची पूर्ण सर्व्हिसला तो तिथंच रिटायर झाला. त्याचं कारण त्याचं त्याच्या जीवनात आलेल्या माणसाशी व नाते नातेवाईकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं वागणं नव्हतं, तर ये रे जाय रे वा हिसकन कसन धावणं असं त्याचंच असं होतं. आणि जो दुसरा होता तो प्रत्येकाशी, समाजातील प्रत्येक माणसाची प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं वागत होता व नाते नात्या नातलगाशी, मित्रमंडळीशी सर्वांशी तो चांगला वागत होता. म्हणून तो सरकारी नोकरीत न लागता लागला नाही तरीसुद्धा त्याची प्रगती झाली. आणि जो सरकारी प्रगती एवढी झाली की प्रगती एवढी झाली की तो फार मोठा झाला, एका राजकीय पक् पक्षाचा मोठा नेता झाला. आणि ह्या मात्र जागेवरच राहिला. उलट हा त्याच पोस्टवर राहिला आणि ह्या तो राजकीय पक्षाचा मोठा नेता झाला आणि मोठं त्याला पदसुद्धा भेटलं आणि त्याचं नावसुद्धा लोक झालं. याचं मात्र जागेवरच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की तुमच्या जीवनात येणाऱ्या व असलेल्या माणसाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं वागा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची सुद्धा प्रगती करा, तेव्हाच तुमची स्वतःची प्रगती होऊ शकते. एवढं शक्य सांग बंधू.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगायचं बंधूंनो. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.